नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. माणसाच्या जीवनामध्ये विवाह सोहळा हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि हृदय क्षण असतो. वडिलांच्या म्हणजेच आमदार abhimanyu pawar यांच्या आयुष्यात या क्षणाचे खूप महत्त्व आहे. वडिलांप्रमाणे आजोबांसाठी सुद्धा हा विवाह सोहळा खूप खास आहे. हभप दत्तात्रय बाबूराव पवार म्हणजे आमदार abhimanyu pawar यांचे पिताजी, जे धुळे जिल्ह्यामध्ये संघप्रचारक होते, त्यांनी त्या भागामध्ये प्रवचन, कीर्तन आणि संघप्रचार तसेच अध्यापनाचे काम केले. औसा येथील आमदार abhimanyu pawar यांची कन्या आकांक्षा आणि पुणे येथील विजय विठ्ठलराव जाधव यांचे सुपुत्र चिरंजीव शौनक यांचा चोवीस मे रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर पुणे येथे विवाह सोहळा संपन्न होणार आहे. हा विवाह महालक्ष्मी लॉन्स, अहिल्यानगर रोड, खराडी, पुणे येथे आहे. कोणत्याही शुभ कार्याकरता आपण आपले कुलदैवत, इष्टदेवता यांच्या चरणी प्रार्थना करतो. आमदार abhimanyu pawar यांनी सर्वप्रथम महाराष्ट्राचं कुलदैवत पंढरपूरचे श्री विठ्ठल आणि तुळजापूरची श्री तुळजाभवानी तसेच ग्रामदैवत श्री शिखर शिंगणापूर अशा सर्व देवाधिकांना हे मंगल कार्य निर्विघ्न पार पडावे, चांगल्या आनंदी वातावरणात हा विवाह सोहळा संपन्न व्हावा यासाठी साकडं घातलं. याबरोबरच त्यांच्या राजकीय जडणघडणीत ज्यांनी फार मोठे योगदान दिले आहे असे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना सहकुटुंब सहपरिवार जाऊन निमंत्रण दिले. यासह त्यांनी आणि त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट परीक्षित यांनी काही राज्यपाल, केंद्रातील, महाराष्ट्र आणि विविध राज्यातील मंत्री, आमदार, खासदार आणि सर्व परिचितांना निमंत्रण दिले आहे. संपूर्ण देश फिरून सर्व देवाधिकांना साकडे घालून त्यांच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी योगदान दिले, राजकारणात साथ दिली, मोठे केले, प्रसंगी बोटाला धरून चालवले, मार्गदर्शन केले, त्या लोकांनाही खास निमंत्रण दिलेले आहे. या मंगल व पवित्र सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती पवार कुटुंबियांनी केली आहे. या कार्यक्रमाचे विनीत आहेत हभप दत्तात्रय बाबूराव पवार, निवृत्ती बाबूराव पवार, मुरलीधर बाबूराव पवार, भीमराव दत्तात्रय पवार, अभिमन्यू दत्तात्रय पवार आणि ॲडव्होकेट श्री परीक्षित abhimanyu pawar. आपण सर्वजण या विवाह सोहळ्यास अगत्याने उपस्थित राहून नवदाम्पत्यास आशीर्वाद द्यावा.
लोकांमध्ये सहज मिसळणारा, वेगवेगळ्या योजना खेचून आणणारा आणि महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांनी आपल्या कर्तृत्वातून, वागण्यातून एक वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे, अशा आमदार abhimanyu pawar यांच्या आयुष्यातील वडील या नात्याने खूप महत्त्वाचा क्षण म्हणजे चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी आकांक्षा हिचा व चिरंजीव शौनक विजय जाधव यांच्यासोबत होणारा तिचा विवाह सोहळा. या विवाह सोहळ्यास आपण उपस्थित राहावे, शुभेच्छा द्याव्यात. दैनिक Marathwada Neta Rameshwar बद्दर परिवार आणि मराठवाडा नेता यूट्यूब चॅनलच्या वतीने आकांक्षा, शौनक आणि पवार कुटुंबियांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण मराठवाडा नेता यूट्यूब चॅनलला लाईक करावं, शेअर करावे आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करावे, जेणेकरून वेगवेगळ्या बातम्यांची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.